मंगोबाच्या दर्शनाला ज्ञान भाकर मी चोरली, आणि घुणकी गावाला येण्याला गाडी म्या हो धरली. वारणा नदीचे तीर्थे घेण्याला लाईन पुढं सरली, आणि मंगरायाचे दर्शन घेता नेत्र पाण्यान भरली. काशीदेवाचा मंगवाशिराचा वरदास शिरावर घेऊनी आणि थाप मारणी बाड्यात आले धरुणी. सुंबरान मांडल, सुंबरान मांडल, कुणकिया गावाला, कुणकिया गावाला. मंगराया सीदाला, मंगराया सीदाला, दोन्ही हात सोडून, दोन्ही हात सोडून. हो. एका देवासायाला वे संगव्या गायाला पाठीवर रायाला, तुमची महती आम्हाला वे तुमचं गाणं गायाला याव गुरु सायाला. उभा राहिल्या जाग्याला हाक मारी कोणाला, वेलूर माझ्या गावाला पाटीलाच्या देवाला.
नाव घेतो गुरुचे काशीलिंग बिरूचे, नाव घेतो गुरुचे काशीलिंग बिरूचे. देवा चरण वंदले सुरवात वविला, अरे पूर्वी काळाला देव भोळ्या राजाला. ए माझा म्हाळापा, सीते माझा म्हाळापा, सेवा लागला करायला, सेवा लागला करायला. तेज गुंती माळाला 9 लाख जाण्या गा, 9 लाख जाण्या गा. अरे पूर्वी काळाला देव भोळ्या राजाला
आणि जसं काय त्या पहिल्या सतीविकाचा योगाला
भगवान बिरापाची सेवा सिद्ध म्हाळापा लागला होता कराय त्या टायमाला.
सेवा लागला म्हाळापा करायला आणि त्या परपूर्विकाचा काळाला.
बाबा 9 लाख जाण्या 9 लाख ताण्या शेळ्या मेंढ्या राखीत या भगवान बिरापाची सेवा लागला करायला.
आणि जसं काही शेळ्या मेंढ्या राखणार आणि देवाची सेवा करणार, देवाला फुलं पाणी घालणार त्या जागेला.
भगवान बिरापानं विचार केला मनाला, खऱ्या सोन्याला कस पाहिजे आपण आता लावायला
पाहिजे सत्व म्हाळापाचे बघायला म्हणून विचार केला होता ध्यायाचा पिंडाला.
आणि आपल्या म्हाळापाचे सत्व आपण पाहिजे घ्यायला.
म्हणून करता ह्या देवा बिरापाने त्या परपूर्वी काळाला.
बानू विचारी म्हाताऱ्याला न सांगा कुठला गाव करी. बानू विचारी म्हाताऱ्याला न सांगा कुठला गाव करी. देव बोलाया लागला भानूला गाव माझ जेजुरी, बोलाया लागला भानूला गाव माझ जेजुरी. देव बोलाया लागला भानूला गाव माझ जेजुरी, बोलाया लागला भानूला गाव माझ जेजुरी. आणि जाताना देव बनून गेला निवड म्हातारा. ए हातात काठी फाटका धोतर कानन भैरा. ए जाताना देव बनून गेला निवड म्हातारा, फाटक दोतन हातात काठी कानन भैरा. डुगु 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 मान हलती दाढी पांढरीजी, डुगु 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 मान हलती दाढी पांढरीजी. देव बोलायला लागला भानुला गावात जेजुरी, देव बोलायला लागला भानुला गावात जेजुरी. ए बोलायला लागला भानुला गाव माझं जेजुरी, बोलायला लागला भानुला गाव माझं जेजुरी. अरे धनगर सार मिळून बसले होते पानावरी, त्याचीच काठी म्हातारा त्याला राम राम करी. लाडी गोडी लावून म्हणे ठेवा बसा करीजी, लाडी गोडी लावून म्हणे ठेवा मला करीजी. देव बोलाया लागला भानुला गाव माझं जेजुरी, बोलाया लागला भानुला गाव माझं जेजुरी. हा भगवंता विचार केला म्हणाला महारापाला बिरदेव लागलाय बोलायला.
आणि जसा काय झाला होता पहिल्या सतयुगाला बोलाय का त्या फार प्रेमी काळाला.
हिरबारुवाच्या पाण्याचा मला कंटाळा आलाय आणि गुणगुश्याच्या फुलाचा तरवडाच्या पत्रीचा.
खरोखरेच का ह्या फुल पाण्याने अंग माझं सिनलं, माता माझा उठला त्या जाग्याला.
आणि महारापा मी सांगतो त्या पद्धतीने सेवा पाहिजे माझी तू करायला.
जरी तुला मान्य असेल तर मला फुल पाणी पाहिजे घालायला, नाही तर का माझी सेवा नको करू आजच्या दिवसाला.
भक्तीचा पुतळा उजवा हात महारापा दंडवत केला देवाला आणि काय बोलतोय गुरुधन्याला.
अरे बाबा न्या सांग बरे का कशी पाहिजे पूजा आजच्या दिवसाला आपली करायला त्या जागेला.
बाबा कामळा लावला, खांद्याला वाटवा लावला होता बघलेला, गडा करणी घेतली ना महारापा निघून चालला गुरुच्या सेवला.
आणि जसा त्या फार प्रेमी काळाला आणि पहिल्या भोळ्या ब्रिका तारा झाला.
बिना किडीचे फुले आणि पुढे या पाणी माझ्या रे सेवला, आणि माझ्या रे सेवला. प्रगतीचा पुतळा हात या माळापा, उजवा हात या माळा. भगतीचा पुतळा उजवा हात म्हाळापाला देव लागलाय बोलायला.
अरे बाबा न्या बिडबिडकीचे पाणी आणि बिनकिड्याचे फुल का त्या जागी आला.
आणि माझ्या सेवाला तरच मला भगती तुझी मान्य आहे या जाग्याला.
नसेल बेगच्या तुझी भक्ती मला मान्य नाही, माझी सेवा करू नको आजच्या पण आता दिवसाला.
आई ग माझी अंबा तुला सोन्याचा झुबा, देवी माझी अंबा तुला सोन्याचा झुबा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा, तुझ्या ग दर्शनाला राजा कोल्हापूरचा उभा. तुझ्या माझा म्हाळा बाबा, तुझ्या म्हाळा चालला बाबा निघून बेज कोणती माळाला. निघून या चालला निघून चालला दौलतीच्या अकराला, दौलतीच्या अकराला हात लावला शिराला, लावला शिराला, केला विचार मनाला, केला विचार मनाला. घुंगरू पैंजनाचे पायात वाजले, घुंगरू पैंजनाचे पायात वाजले, तुझं माझे नाते गावात गाजले, तुझं माझे लपडे गावात गाजले. कोणता शिर म्हाळापा निघून गेला भेद गुंटीच्या माळाला.
आणि जसे काय जाऊन त्या फारप्री विकाळाला,
आता म्हणला भंडारा काढला गुरुधन्याचं नाव घेतलं भेद गुंटी माळाला.
जसे काही काय बावन विद्या भंडारा त्या तरी फारप्री विकाळाला.
अरे गुरुचे नाव घेऊन भंडारा लागलाय टाकायला. काळ माझ्या मराठीला म्हाळापा निघून चालला घरवाड्याला.
आणि जसा काही घरवाड्याला जाता भार जाताने विचार केला मना देणारा त्या जागेला.
काळ माझ्या मराठीला मध्यानीच्या अंमलाला घरवाड्याला जाताना त्या गावचे दरवाजे बंद होत त्या टायमाला.
आणि एवढ्या तरी फार प्रेमी काळाला बंद असणारे दरवाजे त्या तरी जागे आला.
आतला माणूस बाहेर नाही जाणार, बाहेरचा माणूस नाही इशीच्या आत कोण येणार.
इशी चोबाऱ्याला पारा लावलेला त्या फार प्रेमिकाचा काळाला.
आणि हात घालवला शिराला शिराला, केला विचार मनाला, सीतया माझा म्हाळापा म्हाळापा, सीतया माझा म्हाळापा.
ए वाटव्या हाते घातेला घातेला भंडारा या काढेला, भंडाराच्या जोराने व जोराने गुरु याच्या. बाबा भंडारा काढला म्हणला आता आत तर गेलं पाहिजे, घरवाड्याला जाऊन आंघोळ करून गुरुच्या सेवेला
गेले पाहिजे आपणाला म्हणून विचार केला त्यानं घरी हाता पिंडाला.
भंडारा काढला. गुरुधन्याचं नाव घेतलं ना जसा त्या दरवाजावर भंडारा टाकायला
जसा काय विका भंडारा टाकल्या बरोबर विका असणारी बंद दरवाजा त्या गेला.
आणि दोन्ही दरवाजा उघडल्या, आतमध्ये गेला. म्हणला आपण आता कोण त्रास येणार.
तेव्हा आपण हे दरवाजा बंद पाहिजे करायला.
परत भंडारा टाकला, दरवाजा बंद केले, घरवाड्याला गेला तर दरवाजा बंद होताच या टायमाला.
दरवाजाच्या तोंडाला जाऊन उभा राहिला आणि विचार केला होता म्हणा घेणारा त्या जागी आला.
माझी माता खरवा झोपी गेली असेल, माझ्या माताची झोप म्हणून झाली तर 7 जन्माचं पाप लागल शिराला.
तेव्हा ब्रेका मातेची झोप मोडे नाही पाहिजे करायला. तेव्हा काय तर दृष्टांत पाहिजे मातेला आता सोडायला.
बाबा त्या काळात आईची किंमत होती लेकाला.
होय आता आहे काय,
आता कसलं आहे, दोन शिव्या हसडल्याशिवाय घराच्या बाहेर पडत नाही.
आता आई पडत नाही, कलियुगाची पद्धत.
त्रिशरणाच्या टप्प्यावरती धन्य तू ग माते, सर्व संपूर्ण भगत राहते आई तुझे नाते, आई तुझे नाते. चुकलं तुझं बाळाई, चुकलं तुझं बाळाई, रडत धाई धाई ग, रडत धाई धाई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझे आई, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई ग, ये ना माझी आई. बाबा आईची किंमत कळती त्यालाच आहे.
त्यालाच आहे, नाहीतर मग काय.
माझ्या माताची झोप मोडून म्हणून जात सात योग्या म्हाळापा दरवाजाच्या तोंडाला थांबला. देवामध्ये देवज्ञानी, मान्यरूपी मनग्यानी, शिवामध्ये शिवज्ञानी म्हाळापा.
अशा ह्या महापाविका देवा अवतारी त्या फार प्रेमी काळाला.
बाबा काळ मध्यमरात्र म्हाळापा थांबला, एवढी बातमी कळाली होती कोणाला?
आणि जसे काय कळालं का कुणाला त्या फार प्रेमी काळाला.
तुळजापूर अंबिका देवी सजावून उभा राहून लागली होती बघायला.
18 पगड जातीचं भक्त कोण सुख्या आहे कोण दुख्या आहे, लागली होती निहाळायला.
अशी ढळती आली का त्या भरप्रेमी काळाला आणि त्या पहिल्या सती योगाला.
तर हुलजंती गावाला नजार गेली माझा भणीचा बाळ दरवाजाच्या तोंडाला.
जाऊन उभा ब्रिका राहिला आणि ब्रिका काय बाई आहे त्याच संकट त्या जागी आला.
म्हणून या अंबिका माता निघून गेली त्या खनवाच्या स्वप्नात भणीच्या भण जायाला.
आणि जसे काय दृष्टांत लागली होती मातेला ब्रिका आता सोडायला.
अरे कशी झोप लागली लागली ग, कशी झोप लागली लागली, अरे झोप लागली लागली ग, तुझा भण बाळ ह्या बाळ ए दरवाजाच्या तोंडाला तोंडाला तुझ्या हाय.